के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथील तहसीलदार शिक्षण सहाय्य ट्रस्टतर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण. ट्रस्टचे निरंतर छत्तीस वर्षापासून सामाजिक सेवेचे व्रत. खडकलाट तालुका चिक्कोडी येथील एम बी तहसीलदार शिक्षण सहाय्य ट्रस्टतर्फे खडकलाट येथील सर्व प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरणाचा कार्यक्रम नुकताच कन्नड व मराठी शाळेच्या आवारात संपन्न झाला. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एम बी तहसीलदार शिक्षण सहाय्य ट्रस्टचे अध्यक्ष नासर तहसीलदार होते. प्रारंभी एम बी तहसीलदार शिक्षण सहाय्य ट्रस्टचे संस्थापक दिवंगत माजी महमुलाल तहसीलदार अध्यक्ष बापूसाहेब परकुटे सर, ट्रस्टला सहकार्य केलेले दिवंगत बाबुराव खराडे सर, शिवलिंग भड्डी, मल्लाप्पा सौदलगेकर, तातोबा कमते, मेहबूब खुदावंद सर, दिवाकर हरिदास सर, दस्तगीर हसुरे, बाबुकाका कुलकर्णी, सुरेश पाटील, भाऊसाहेब चौगुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पून श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर स्पर्धा परीक्षेद्वारे पोलीस उपनिरीक्षक झालेला विद्यार्थी संजय गावडे, बारावीत कला शाखेत राज्यात सहावा व जिल्ह्यात प्रथम आलेला प्रेम विश्वनाथ पाटील, मुडबिद्री शिक्षण संस्थेत बारावी शास्त्रमध्ये गुणवत्तेत उत्तीर्ण विद्यार्थिनी अमृता कुमार हेग्गाण्णा, बारावीत निपाणी व्ही एस एम मध्ये प्रथम आलेला सचिन परशुराम झिपरे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून गौरव करण्यात आला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष नासर तहसीलदार, बंडा सरदार, मुख्याध्यापक Vishwanath Patil, V P Kumbhar, Asfali Mujawar, doctor Ayub Parkute, Koli sir यांनी ट्रस्टच्या छत्तीस वर्षाच्या समाजसेवेच्या कार्याची माहिती देऊन ट्रस्टला शुभेच्छा दिल्या.
यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष नासर तहसीलदार यांनी तहसीलदार व परकुटे परिवाराकडून रुपये वीस हजार, मिथुन अंकली सर यांनी आपले वडील दिवंगत राजू अंकली यांच्या स्मरणार्थ अकरा हजार, मराठी मुलींच्या शाळेचे शिक्षक कोळी सर यांनी पाच हजार तर शिक्षण प्रेमी बंडा सरदार यांनी गायत्री बंडा सरदार यांच्याकडून ट्रस्टला अडीच हजार पाचशेची देणगी जाहीर केली. यानंतर खडकलाट सरकारी कन्नड प्राथमिक शाळा, श्री संताजी विद्या मंदिर, सरकारी प्राथमिक मराठी मुलींची शाळा, सरकारी उर्दू शाळा, सरकारी कन्नड डीपीपी शाळा तसेच इतर शाळेच्या सर्वच विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते वह्या, पेन, कंपास व जेवणाचा डबा अशा शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास प्रदीप लाटकर, सैफुद्दीन परकुटे, काका भड्डी, मिथुन अंकली, नेजे सर, अशोक खराडे, मोहम्मद खुदावंद, सुधाकर कमते, रमेश चिंचणे, संजय केरगुटे, भास्कर रेणके, मुस्ताक तहसीलदार, राजू गावडे, बाळू मगदूम यांच्यासह येथील सर्व शाळेचे विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमात सूत्रसंचलन व आभार ट्रस्टचे सचिव हबीब परकुटे यांनी केले.
गेल्या छत्तीस वर्षापासून खडकलाटेतील सर्व शाळा व हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन ख्या अर्थाने समाजसेवेचे व्रत घेतलेल्या एम बी तहसीलदार शिक्षण सहाय्य ट्रस्टचे सर्व विद्यार्थी, पालक व शिक्षक वर्गातून कौतुक होत आहे. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.